नयनरम्य बीच, समुद्राच्या सळसळत्या लाटा पाहून मनाला कसं प्रसन्न वाटतं. पण जर चुकीच्या बीचवर पोहोचलो तर ती प्रसन्नता दहशतीत बदलू शकते. ही गोष्ट आहे चार मुलींची, ज्या गोवा ट्रिपला गेल्या होत्या आणि हा त्यांच्यासाठी कधी न विसरता येणारा अनुभव सिद्ध झाला. प्रिया, विणी, दिशा आणि नेहा या मैत्रिणींनी कॉलेजच्या सुट्टीत गोव्याला जायचं ठरवलं. सकाळी ट्रेनने त्यांना गोव्याला सोडलं. कोणत्या हॉटेलमध्ये उतरायचं याबद्दल त्यांनी आधीच ठरवलं होतं. प्रियाने नेटवर जवळचे हॉटेल चेक केले होते. म्हणाली, हॉटेल बीच व्ह्यूमध्ये मस्त फॅसिलिटीज आहेत. नेहा त्यावर म्हणाली, बघ प्रिया, हे हॉटेल बघायचं काम तुझं आहे. जे तुला आवडेल तिथे घेऊन चल. सर्वांनी सहमती दर्शवली. प्रियाने हॉटेल बीच व्ह्यूचे 2 रूम बुक केले. बुकिंग कन्फर्म झाली आणि ते पण खूप स्वस्तात. गोव्याला उतरल्यावर त्यांनी कॅब बुक केली. ड्रायव्हरला हॉटेल बीच व्ह्यूवर जायला सांगितलं. ड्रायव्हरने त्यांना हॉटेलवर सोडलं. हॉटेल आलिशान आणि सुंदर होतं. चौघी आत आल्या. विणी म्हणाली, हॉटेल तर मस्तच निवडलंस तू प्रिया. दिशाला मात्र ते हॉटेल फार शांत शांत वाटलं, पण ती काहीच बोलली नाही. येस मॅडम, रिसेप्शनिस्टने विचारलं. एका रूममध्ये नेहा आणि प्रिया थांबली तर दुसऱ्या रूममध्ये विणी आणि दिशा. हॉटेल सुसज्ज होतं, पण तिथली शांतता स्पष्टपणे जाणवत होती. थोडं फ्रेश झाल्यावर मुलींनी बीचवर फेरी मारायचं ठरवलं. चौघी खाली आल्या आणि बीचकडे जाणारा दरवाजा उघडणार तोच एक स्टाफ मेंबरने दरवाजा पकडला आणि उघडायला विरोध करू लागला. त्याच्या नेमप्लेटवर नाव संतोष असं लिहिलं होतं. विणी म्हणाली, हे काय करताय तुम्ही? त्यावर तो म्हणाला, मॅडम, तुम्ही प्लीज बीचवर नका जाऊ, बीच ठीक नाहीये.
मुली दचकल्या. बाजूच्या काचेतून बीच दिसत होता. काय ठीक नाहीये? इतका छान स्वच्छ बीच आहे, दिशा म्हणाली. नाही मॅडम, काहीतरी कारण आहे म्हणून मी तुम्हाला अडवतोय. प्लीज समजून घ्या. तेवढ्यात हॉटेलचा इन्चार्ज मॅनेजर आला. काय झालं मॅडम? त्याने विचारलं. वेणी म्हणाली, तुमचा हा स्टाफ आम्हाला बीचवर जाण्यापासून अडवत आहे. जर बीचवर जाणं अलाउड नाहीये तर मग हॉटेलचं नाव बीच व्ह्यू का ठेवलंय? आणि तुमच्या ॲडमध्ये बीच व्ह्यू आहे म्हणून का लिहिलं होतं? मॅनेजरने रागाने संतोषकडे पाहिलं. म्हणाला, जा तू, तुझं काम कर. इथे येऊ नकोस, समजलं? संतोषच्या चेहऱ्यावर अस्वस्थता पसरली, पण तो मान खाली घालून निघून गेला. मॅनेजरने मुलींची माफी मागितली आणि बीचवर जायला दरवाजा उघडून दिला. बीच सामसूम होता. फक्त मंद वाऱ्याची झुळूक जाणवत होती. नारळाची झाडं वाऱ्यावर डुलत होती आणि दूरवरून येणारा लाटांचा आवाज शांतता भेदत होता. मुली हा सुंदर देखावा पाहून खुश झाल्या. आपण या प्रायव्हेट बीचवर एकटेच मजा करणार या विचाराने त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी फोटो आणि सेल्फीज काढल्या. त्यांनी अजून पुढे समुद्रात जायचं ठरवलं. तेवढ्यात एक किंकाळी आली, ज्याने मुलींची पावलं थांबली. ए पोरींनो, थांबा, कुठे चाललात? निघा इथून. हा एका वृद्ध स्त्रीचा आवाज होता. ती मुलींपासून काही मीटर अंतरावर उभी होती. दिशा म्हणाली, या आजी कोण आहेत आता? या का आपल्याला घालवत आहेत? वेणी वैतागत म्हणाली, अरे यार, इथे आल्यापासून कोणी ना कोणी मूड खराब करत आहे. आधी तो हॉटेल स्टाफ आणि आता ही बाई. नेहा म्हणाली, चल आपण बघूया ती काय म्हणते ते. जशा मुली म्हातारीच्या दिशेने वळल्या, तिने हाताने इशारा करून येऊ नका म्हणून सांगितलं आणि भराभर चालत दूर जाऊ लागली. पण मुलींनी तिला गाठलं. थांबा आजी, पळताय कशाला? काय झालं? आम्हाला का जायला सांगताय तुम्ही? म्हातारी म्हणाली, इथे खूप धोका आहे. इथे थांबाल तर मराल. काय? काय बोलताय आजी तुम्ही? वेणी म्हणाली. बरोबरच बोलतेय पोरी, असं म्हणून म्हातारी चक्क हसू लागली.
मुलींना आश्चर्य वाटलं. दिशा म्हणाली, नक्की म्हणायचंय काय तुम्हाला? स्पष्ट सांगा. त्यावर म्हातारी मंदपणे हसत म्हणाली, स्पष्ट बोलू? स्पष्टच बोलते आहे. दिसत नाही काय तुम्हाला? काय बरळताय आजी तुम्ही? तुम्हीच जा इथून, विणी चिडून म्हणाली. पण प्रियाने तिला हाताने थांबवलं. ती म्हणाली, आजी बघा, आम्ही इथे नवीन आहोत. काही असेल तर सांगा आम्हाला. म्हातारीने तिच्याकडे पाहिलं आणि गूढपणे म्हणाली, हा किनारा त्याचा आहे. त्याचाच होता आधीपासून आणि त्याला इथे कोणाचं येणं आवडत नाही. तुम्ही पोरी जा इथून. त्यावर दिशा म्हणाली, त्याचा म्हणजे कोणाचा? हा बीच या हॉटेलवाल्यांनी विकत घेतलाय आणि हा इथल्या गेस्टसाठी आहे. हॉटेलचा नाहीये हा, म्हातारी किंचाळली. मुली त्या आवाजाने घाबरल्या. मग कोणाचा आहे? दिशाने विचारलं. मंगल. मंगलचा किनारा आहे हा. हा पूर्ण इलाका त्याचा आहे. मंगल इथे मासे पकडायला यायचा. जाळं टाकून मासे पकडायचा. रोज संध्याकाळी तो इथे येतो. जर तुम्हाला पाहिलं तर तो तुम्हाला सोडणार नाही. त्यावर प्रिया म्हणाली, ठीक आहे, मंगलला भेटून मी त्याची परवानगी घेते. तू बोलणार त्याच्याशी? तो बोलत नाही कोणाशी. म्हातारी तशीच गूढपणे म्हणाली. का नाही बोलत? दिशाने विचारलं. कारण त्याला मरून 2 वर्ष झालीत, माझा मंगल. पण अजून पण तो मासे पकडायला येतो बरं. हे ऐकून मुली घाबरल्या. प्रिया म्हणाली, आता आपण सध्या रूमवर जाऊ, नंतर फिरूया. सर्वांनी होकार दिला आणि मागे न वळता चौघींनी रूमवर धूम ठोकली. काय बोलत होती ग ती म्हातारी? माझा मूड पूर्ण खराब झाला आणि घाबरवलं ते वेगळं. विणी वैतागत म्हणाली. जाऊ दे, टेन्शन नको घेऊ. आपण आता जरा वेळ आराम करू आणि मग संध्याकाळी पाहू. प्रियाने तिला समजावलं. संध्याकाळी मुली नाश्ता करायला खाली कॅफेटेरियामध्ये आल्या. तिथे देखील फारशी वर्दळ नव्हती. दिशा म्हणाली, अरे सुट्ट्यांचे दिवस आहेत आणि तरी पण इथे इतकी कमी लोकं कशी? एवढं मोठं हॉटेल आहे आणि फक्त 5-10 लोकं.
प्रिया म्हणाली, सोड ना, आपण पटकन खाऊन घेऊ आणि बीचवर जाऊ. थोड्या वेळाने सनसेट होणार आहे. नाश्ता करून मुली बीचवर सनसेटचे फोटो काढण्यासाठी गेल्या. तोच शांत बीच, दूर दूरवर कोणीच नव्हतं. थोडा वेळ चौघी चालत राहिल्या. मग त्यांनी पाण्यात खेळायचं ठरवलं. सूर्यास्त व्हायला थोडाच वेळ राहिला होता. एकमेकांच्या अंगावर पाणी उडवून मुली मजा करत होत्या. तो त्या निर्जन बीचवर लांबून एक पिळदार शरीराचा उंच माणूस त्यांच्या दिशेने येताना दिसला. कोणीतरी आहे बीचवर, नेहा म्हणाली. अरे नाही, मंगल आहे तो. विणीच्या या बोलण्यावर चौघीही हसल्या. पण हा इसम त्यांच्याच दिशेने येत होता आणि थोडा घुश्शात दिसत होता. तो जवळ आल्यावर म्हणाला, ए, कोण आहात तुम्ही? का आला तिकडे? निघा लवकर. मुली जरा घाबरल्या, पण धीर करून विणी म्हणाली, का म्हणून जायचं? तुम्ही कोण? तिच्याकडे दुर्लक्ष करत तो म्हणाला, 5 मिनिटांचा वेळ देतो तुम्हाला, निघा. माझा नियम तोडलात तर शिक्षा मिळेल, कोणीच वाचणार नाही. सूर्यास्त झाला की हा माझा इलाका आहे. सूर्य मावळल्यावर जो कोणी बीचवर थांबेल तो मेलाच म्हणून समजा. तसा मी मासे पकडतो, पण तुम्हाला मारून मी या माशांनाच खायला घालेन आणि तुमचे आत्मे कैद करून घेईन. हे ऐकून मुली थक्क झाल्या. वेडा आहेस का रे तू? विनी बोलली. 3 मिनिटं, 3 मिनिटं आहेत आता फक्त. पळा आताच्या आता. धमक्या देऊ नकोस आम्हाला, पोलिसांना फोन करेन. आणि तू आहेस तरी कोण नक्की? विनीने धीर करून विचारलं. मी मंगल आहे. मेलेल्या माणसाचा पोलीस काय बिघडवणार आहेत? असं बोलून तो विचित्रपणे हसायला लागला. हे ऐकून चौघींचे धाबे दणाणले आणि पुन्हा एकदा मुली बीचवरून पळाल्या आणि रूमवर पोचल्या. सर्वांनाच धाप लागली होती. तेवढ्यात संतोष पाण्याचे ग्लास घेऊन आला. मॅडम, तुम्ही ठीक आहात? पाणी घ्या, बरं वाटेल. तुम्हाला मंगल भेटला असेल, हो ना?
म्हणून मी अडवत होतो तुम्हाला. हा बीच पछाडलेला आहे. मंगलची आत्मा इथे भटकते. म्हणूनच या हॉटेलमध्ये जास्त लोक नसतात. या बीचबद्दल जवळच्या परिसरात सर्वांना माहिती आहे आणि म्हणूनच बीचवर कोणीच जात नाही. मागच्या 3 वर्षात शेकडो लोकांनी त्याला पाहिलं आहे. त्याचा या समुद्रात बुडून मृत्यू झाला होता. खरंच हा त्याचा एरिया होता, पण त्याच्या मृत्यूनंतर हॉटेलवाल्यांनी तो विकत घेतला. तो कोणाकोणाला दिसतो आणि समुद्रात जाण्यापासून रोखतो. मंगल कदाचित भला माणूस असावा, म्हणून तो लोकांना समुद्रात जाण्यापासून रोखत असावा. बापरे, म्हणजे आपण खरंच भूत पाहिला? आणि ती म्हातारी जी आम्हाला सकाळी भेटली होती? दिशाने विचारलं. ती त्याची आई आहे. त्याच्या मृत्यूनंतर ती वेडी झाली आणि अशीच कुठे कुठे भटकत असते. हे सगळे कहाणी ऐकल्यानंतर मुलींनी संतोषचे आभार मानले. कशीबशी रात्र काढली आणि सकाळी पहाटेच हॉटेल सोडलं.